नमस्कार स्वामी भक्तांनो, सर्वात आधी सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. तुमच्या ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या स्वामींच्या कृपेने लवकरात लवकर पूर्ण होत अशी मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करून या व्हिडिओला सुरुवात करते. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पुत्रदा एकादशीच्या निमित्ताने आपल्याला एक सेवा करायची आहे आणि भगवान विष्णूंची सेवा आपल्याला त्या दिवशी करायची आहे आणि ती सेवा काय आहे ते सुद्धा मी तुम्हाला इथे सांगणार आहे. आणि ही सेवा म्हणजे पुत्रदा एकादशीच्या निमित्ताने, मग पुत्रदा एकादशीचा अर्थच असा आहे की पुत्रप्राप्तीसाठी, संतानप्राप्तीसाठी तुम्हाला ही एकादश करायची आहे आणि त्या दिवशी आपल्याला ही सेवासुद्धा करायची आहे. ज्यांच्या काही अडचणी असतील, आपल्या ताई ज्या असतील त्यांना नऊ वर्षे झाली असतील लग्नाला किंवा दहा वर्षे पंधरा वर्षे अशा पण ताई आहेत आपल्याकडे, तर त्यांच्या मनातल्या इच्छा जर पूर्ण करायच्या असतील आणि त्यांना संतानप्राप्ती योग हवा असेल तर तुम्हाला ही सेवा पुत्रदा एकादशीच्या दिवशी करायचीच आहे. आणि त्याचप्रमाणे ज्यांची मुले आहेत पण ती अपंग आहेत, अंधत्व आहे, वंध्यत्व आहे मुलांना, तर त्यांनीसुद्धा ही सेवा केली तरी चालणार आहे. त्याचप्रमाणे दुसऱ्या कोणत्याही कारणासाठी तुम्ही ही सेवा केली तरीसुद्धा चालेल. आणि मुलांची भरभराट व्हावी, मुलांना मुले मोठे असतील तर मुलांना नोकरीमध्ये यश मिळावे, त्याचप्रमाणे लहान मुले असतील, किरकिरपणा करत असतील, हट्टीपणा करत असतील तर त्यासाठीसुद्धा आपण ही सेवा करू शकतो. तर आणि एखाद्या ताईंचा असा प्रश्न असतो की मला मुलगा हवा आहे तर फक्त मुलासाठीच काय सेवा आहे, तर तुम्हाला ही शंभर टक्के प्रभावी सेवा ही करायची आहे. आणि खरं तर मुलगा आणि मुलगी दोन्ही समान आहेत माझ्यासाठी, पण इतर जणांना जर हवा असेल की फक्त मुलगा हवा आहे किंवा कोणाचा असा प्रश्न असतो मला फक्त मुलगी हवी आहे, तर त्यांच्यासाठी मी फक्त इथे प्रामाणिकपणे सेवा देण्याचा प्रयत्न करते. तर सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी शुक्रवारी पुत्रदा एकादशी आलेली आहे आणि त्या दिवशी आपल्याला ही सेवा करायची आहे. त्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे आणि आपल्याला एक सेवा करायची आहे आणि ती सेवा अतिशय प्रभावी आहे. मनामध्ये श्रद्धा असेल तर ती सेवा करायला सुरुवात करा. तुमच्या मनातली जी काही मनोकामना आहे पुत्रप्राप्तीसाठी ती आपली पूर्ण होणारच आहे. अशा पद्धतीने मनामध्ये निश्चय करून आपल्याला ती सेवेची सुरुवात करायची आहे. जर तुम्ही मनामध्ये अतिशय मनोभावे निश्चय केला तरच तुमची ती इच्छा पूर्ण होणार आहे. मनामध्ये नसताना ही सेवा करून काहीही उपयोग होणार नाही, कारण या सेवेचं फळ मिळणार नाही आणि उलट तुम्हाला या सेवेवरती विश्वाससुद्धा उडून जाईल. त्यामुळे मनामध्ये श्रद्धा असेल आणि तुम्हाला खरोखरच पुत्रप्राप्ती, संतानप्राप्ती हवी असेल किंवा मुलांची प्रगती हवी असेल तर तुम्ही ही सेवा करायला सुरुवात करा. आणि ही सेवा मनोभावी कोणतीही सेवा असू दे, ही सेवा काय कोणतीही सेवा असू दे, जगातील कोणतीही सेवा आपण अतिशय मनोभावे केली ना तर त्याचं फळ आपल्याला प्राप्त होणार म्हणजे होणारच.
तर सकाळी लवकर उठून आंघोळ वगैरे झाल्यानंतर आपल्याला ही सेवा करायची आहे. देवघरात दिवा लावून घ्यायचा आहे आणि देवासमोर बसून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला आपल्याकडे जर बालकृष्णांची मूर्ती असेल तर मूर्तीला आपल्याला पंचामृताने अभिषेक करून घ्यायचा आहे. या दिवशी अतिशय मनापासून पंचामृताने अभिषेक करून घ्यायचा. त्यानंतर ती मूर्ती उचलायची, स्वच्छ पुसून घ्यायची आणि ज्या ठिकाणी जागा तिची असेल तिथे स्थापन करायची आणि ते पंचामृत आहे ते त्या स्त्रीने पियायचे. त्यानंतर त्या जागी स्थापित केल्यानंतर आपल्याला धूप, दीप आणि थोडीशी खडीसाखर नैवेद्य म्हणून आपल्याला इथे बाजूला ठेवून द्यायची बाळकृष्णांच्या मूर्तीच्या इथे. आणि त्यानंतर फुले वगैरे अर्पण करून घ्यायची. सर्व पंचोपचारे पूजा करून घ्यायची, गंध लावून घ्यायचा. आणि जर बाळकृष्णांची मूर्ती नसेल तर विष्णूंचा फोटो घेतला तरीही चालेल, पण ही सेवा मात्र या दिवशी करायची आहे. आता बाकीची जी बाळकृष्णांची आपण सेवा केलेली आहे ती तशीच ठेवायची आहेत. फुले जी ठेवलेली आहे ती पण तशीच ठेवायची आहेत. परंतु आपल्याला एक लाल गुलाबाचं फूल किंवा दुसरं कोणत्याही कलरचं फूल तुम्ही घ्यायचं आहे. एक अतिशय फ्रेश आणि ताजं फूल आपल्या हातामध्ये घ्यायचं आणि त्यानंतर बाळकृष्णांना आपण ते अर्पण करायचं. अर्पण करण्याच्या अगोदर एक संकल्प करायचा आणि तो संकल्प म्हणजे बाळकृष्णांना आपण अतिशय हृदयापासून विनंती करायची, हे बाळकृष्णा, हे विष्णुदेवा, माझ्या मनातली जी काही मनोकामना आहे या गोष्टीसाठी मी हे व्रत तुझे करत आहे आणि माझ्या मनातली ती मनोकामना पूर्ण कर. मला संतान प्राप्ती हवी आहे, मला मुलगा हवा आहे किंवा माझ्या मुलांची प्रगती होत नाही. जो काही तुमचा संकल्प असेल तो आपल्याला त्यावेळेला म्हणायचा आहे. फूल हातामध्ये तसंच ठेवायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला अतिशय मनातून हृदयापासून विनंती करायची आहे आणि आपण बाळकृष्णांना ही विनंती करत असताना आपल्या मनामध्ये व्याकुळ भावना झाली पाहिजे. ती इच्छा पूर्ण होण्यासाठी आपल्या मनामध्ये अतिशय तीव्र भावनेने ती भक्ती जागृत झाली पाहिजे. बाळकृष्णांना अतिशय आर्ततेने आपल्याला हाक मारायची आहे, त्यांनी जेणेकरून आपली इच्छा मनातली पूर्ण करावीच या दृष्टिकोनातून आपल्याला त्यांना वन विनवायचं आहे, विनंती करायची आहे, जेणेकरून ते आपली इच्छा पूर्ण करायलाच पाहिजेत. काहीही आपले रिपोर्ट्स असू देत किंवा काहीही प्रॉब्लेम असू दे, मुलांचा जो काही प्रॉब्लेम असू दे तो सुद्धा त्यांच्या कृपेमुळे तो दूर झालाच पाहिजे. अशा पद्धतीने त्यांना आपण हाक मारायची आहे. आणि त्यानंतर आपल्या हातामध्ये जे काही फूल आपण घेतलेलं असेल ते फूल बाळकृष्णांच्या चरणांवरती अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना आपण त्यांना एक विनंती करायची की हे बाळकृष्णा, मी माझ्या या इच्छेसाठी हे फूल तुम्हाला अर्पण केलेलं आहे आणि हे फूल आशीर्वादरूपी मी माझ्याकडेच ठेवणार आहे आणि जोपर्यंत माझ्या मनातील इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत हे फूल तुमचा आशीर्वाद समजून मी माझ्याकडे ठेवणार आहे. आणि यामध्ये सर्व काही माझ्या मनातली इच्छा आहे, माझं जे काही सर्व चांगलं वाईट मी तुमच्यावरती सोपवलेलं आहे तुम्हाला संतान प्राप्ती देण्यासाठी मी ही विनंती केलेली आहे आणि तुम्ही ती इच्छा स्वीकारावी यासाठी हे फूल आशीर्वादरूपी माझ्याकडे राहील. अशा पद्धतीने मनामध्ये तीव्र इच्छा धरून ते फूल आपल्याला बाळकृष्णांच्या चरणांवरती अर्पण करायचं आहे. दिवसभर एकादशीचा उपवास जर जमत असेल तर उपवास करायचा, नसेल तर दोन्ही टाईम फलाहार केला तरी चालेल, दोन्ही टाईम जेवण केलं तरीही चालणार. आणि दिवसभरामध्ये आपल्याला सात्विक मनाने प्रेमळ भावनेने बाळकृष्णांचे स्मरण करायचे आहे. त्यांचा जप असेल, नामस्मरण असेल, जे काही असेल ते आपल्याला जास्तीत जास्त त्यांच्यासाठी सेवा करायची आहेत या दिवशी. आणि दुसऱ्या दिवशी जी काही बाळकृष्णांना आपण फुले अर्पण केलेली आहेत ती निर्माल्यामध्ये सोडायची आहेत. आणि जे फूल आपण संकल्प करून ठेवलेलं होतं त्यांच्या चरणांशी जी आपण इच्छा मागितलेली होती ते फूल मात्र आपण साईडला ठेवायचं आहे, ते निर्माल्यामध्ये टाकायचं नाही. ते फूल आपल्याकडे ते थोडं सुकल्यानंतर सुकून द्यायचं त्याला एक दोन दिवस पवित्र ठिकाणी, म्हणजे बाळकृष्णांच्या मंदिराच्या इथेच आपल्या आपलं जे देवघर आहे तिथे बाजूला ठेवून द्यायचं. आणि ते सुकून झाल्यानंतर आपल्याला ते आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे किंवा आपल्या पर्समध्ये पॉकेटमध्ये ठेवलं तरीही चालणार आहे. जोपर्यंत आपली इच्छा मनोकामना पूर्ण होत नाही तोपर्यंत ते फूल आशीर्वादरूपी बाळकृष्णांचा आपण आपल्यासोबत ठेवायचा आहे. आणि अशा पद्धतीने जर आपण बाळकृष्णांची सेवा केली पुत्रदा एकादशीच्या दिवशी तर शंभर टक्के काय एक हजार एक टक्का आपल्याला या सेवेचं फळ मिळते. अतिशय मनोभावे आर्तभावनेने आपण त्यांना जर आपण या दिवशी आर्ततेने विनवणी केली तर आपली मनोकामना पूर्ण होणारच. कसलीही इच्छा असू दे, तुमचे रिपोर्ट्स कसेही असू देत तरीसुद्धा तुम्हाला इथे तुमची इच्छा पूर्ण होणारच. जर आपल्याकडून काहीतरी चुकलं सेवेमध्ये किंवा मनापासून जर केली नसेल तर एखाद्या वेळेस त्याचं फळ मिळणार नाही, पण अतिशय आर्ततेने तुम्ही केलं तर शंभर टक्के याचा रिझल्ट येणार आहे. आणि अशा सेवा आपल्याला करायच्याच असतात, कारण विज्ञानाच्या पलीकडे सुद्धा अध्यात्म आहे आणि अध्यात्म सर्वश्रेष्ठ आहे. त्यामुळे आपल्याला त्या गोष्टीतून आपल्याला मिळत नसेल तर आपण या सेवा करून आपण कोणतीही कठीणातली कठीण इच्छा पूर्ण करू शकतो. तर ही होती छोटीशी माहिती आणि ही सेवा मी तुम्हाला दिलेली आहे. तर माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्सद्वारे सांगा आणि माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनेलवरती जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.